जगातील सर्वात वेगवान रेल्वे कोणत्या देशामध्ये धावते? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जापान. जगातील सर्वात वेगवान रेल्वे जापान या देशामध्ये धावते. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आशिया हा जगातील सर्वात मोठा खंड आहे. सौरमालेचा राजा कोणत्या ग्रहाला मानले जाते? ऑप्शन ए, बी, सी की डी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुरु. या ग्रहाला सौरमालेचा राजा असे म्हटले जाते. भारतामध्ये सर्वात जास्त पिकवले जाणारे पीक कोणते आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भात. भारतामध्ये सर्वात जास्त भाताचे पीक घेतले जाते. माणसाच्या शरीरात रक्तभिसरणाचा शोध कोणी लावला? ऑप्शन ए, बी, सी की डी. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विल्यम हार्वे यांनी माणसाच्या शरीरामध्ये रक्तभिसरणाचा शोध लावला. पेंग्विन हा पक्षी कुठे आढळतो? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अटलांटिका या ठिकाणी पेंग्विन हा पक्षी आढळतो. जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुर्ज खलिफा ही जगातील सर्वात उंच इमारत आहे. पृथ्वीवरील सर्वात जास्त आयुष्य जगणारा प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कासव. कासव हा सर्वात जास्त आयुष्य जगतो. कोणत्या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते? ऑप्शन ए, बी, सी की डी.
मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते. माणसाच्या मेंदूत अंदाजे किती नसपेशी असतात? ऑप्शन ए, बी, सी की डी? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 100 अब्ज. माणसाच्या मेंदूमध्ये अंदाजे 100 अब्ज नसपेशी असतात.